नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी आपल्याकडं जो जुना माठ असतो त्यामध्ये पाणी आपलं बिलकुलही थंड होत नाही, त्यामुळं आपण ते पाणी थंड होण्यासाठी मी तुम्हाला एक आता ट्रिक सांगणार आहे. त्या ट्रिकचा वापर करून जर तुम्ही माठ धुतला तर तुमच्या माठातलं पाणी 4 पट थंड होईल, आपलं बर्फासारखं हे आपल्याला पाणी थंड होईल. तर चला मी तुम्हाला दाखवते आता यामध्ये काय काय वापरून आपल्याला माठ स्वच्छ करायचा आहे. तर बघा, आता या ठिकाणी मी एक ग्लास, मोकळा ग्लास, काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये मी काही वस्तू टाकून घेणार आहे. तर यामध्ये 1 चमचावर मीठ टाकायचं आहे, त्यानंतर 1 चमचा भरून खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि 2 चमचे व्हिनेगर टाकायचं आहे. तर बघा, या ठिकाणी 2 चमचे व्हिनेगर टाकलं आहे आणि आता आपल्याला ग्लास भरेपर्यंत त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. त्यामध्ये पाणी पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण त्यामध्ये पाणी टाकू. आता माठ आपला जुना झाला की त्याचे आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता माठांना बारीक बारीक असे छिद्रे असतात, तर ती छिद्रे बुजली जातात. माठ जुना होत चालला, मग ह्याने जर आपण माठ अगदी क्लीन धुवून काढला तर त्याचे छिद्र मोकळे होतात आणि आपल्या माठाचं पाणी अगदी थंड व्हायला लागते. आता बघा, हे माठ, आता हा माठ 3 वर्षापूर्वीचा जुना माझा हा माठ आहे, याच्यामध्ये पाणी आता थंड होत नाही आहे. आता अशा पद्धतीने जर आपण ते ग्लासमध्ये जो तयार केलेलं मिश्रण आहे ते आता आपण चमच्याने व्यवस्थित आता हलवून घेऊ आणि या माठामध्ये टाकून घेऊया. आता हे माठामध्ये अशा पद्धतीने टाकायचे की सर्व बाजूने ते मिश्रण सारखं पसरलं पाहिजे. आणि आता हे मिश्रण आपण व्यवस्थित आणि हातामध्ये ग्लोव्ज घालायचं, कारण हा आतमध्ये माठ हा असा खरबुडा असतं, कधी कधी लागण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळं हातामध्ये ग्लोव्ज घालूनच माठ धुवायचा. आणि ग्लोव्ज खरबडे असतात, त्याच्यामुळे ते अगदी खसखसून माठ स्वच्छ धुतला जातो. माठासाठी एक वेगळेच ग्लोव्ज ठेवलेले आहेत मी माठ धुण्यासाठी. तर बघा, आता अशा पद्धतीने आता हा माठ आपण त्या मिश्रणाने स्वच्छ ते मिश्रण सर्व बाजूने आपण ते मिश्रण लावून अगदी खसखसून माठ असा धुवून घ्यायचा आहे आणि ते तोच हात आपण वरूनसुद्धा व्यवस्थित असा त्याला फिरवायचा आहे. तर बघा, आता अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित असा तो माठ घासून धुवायचा आहे. आणि आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आणि त्यामध्ये चांगलं पाणी टाकणार आहे. आता मी एक जग भरून चांगलं पाणी टाकलेलं आहे आणि आता ह्या पाण्याने सुद्धा आपण आता हे माठ स्वच्छ असं खसखसून धुवून घ्यायचं आहे. फक्त ते मिश्रण टाकून व्यवस्थित माठ असा आपण खसखसून सर्व बाजूनी धुवून घ्यायचा आहे.
आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण अजून एकदा जगभर पाणी टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण एकदा 1 2 3 पाण्याने आपण हा स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घेऊया. अगदी व्यवस्थित असा दोन्ही 2-3 जगनी हे माठ मी धुवून घेतलेला आहे. आणि हा नंतर आपण नळाच्या पाण्याने तो भरून ठेवायचा आणि त्यातलं नळातून पाणी काढून टाकायचं, कारण नळामध्ये ते मिश्रण जाऊन बसलेलं असतं. आणि आता हा माठ मी भरलेला आहे आणि आता हे नळातून सर्व मिश्रण पाणी काढून टाकायचं, ते मिश्रण नळामध्ये सुद्धा जाऊन बसलेलं असतं. तर आता टाकीच्या पाण्याने भरला आहे हा माठ मी. आता हे पाणी सोडून द्यायचं आणि नंतर चांगल्या पाण्याने भरायचं. तर बघा मैत्रिणींनो, आता हा माठ वरूनसुद्धा त्याला किती चकाकी आलेली आहे आणि आतून तर स्वच्छ झाला, पण वरूनसुद्धा हा माठ अगदी शाईन करत आहे. आणि तुम्ही बघा, अवघ्या एक दिवसामध्ये अगदी बर्फासारखं पाणी यामध्ये थंड होतं. तर या ट्रिकचा वापर तुम्ही करून तुमचे जुन्यातले जुने माठातलं पाणीसुद्धा तुम्ही अगदी थंड करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा नक्की हे मिश्रण टाकून माठ धुवून बघा, तुमचं पण पाणी अगदी चारपट थंड होईल. धन्यवाद.